जलजीवन मिशनच्या पंप हाऊस उद्घाटनाच्या फलकावर ठेकेदार म्हणून हर्षल पाटील यांचे नाव नमूद. SANGLI जिल्ह्यातील WALWA तालुक्यातील तांदूळवाडी या गावातील हर्षल पाटील या कंत्राटदाराने जलजीवन मिशनचे एक कोटी चाळीस लाख रुपये पाच गावातील कामापोटी राहिलेली रक्कम शासनाकडून वेळेत मिळाल्या नसल्याने मानसिक तणावातून आत्महत्या केल्याची घटना घडली. याबाबत मंत्री गुलाबराव पाटील आणि SANGLI जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे अभियंता यांनी हर्षद पाटील हे आमच्याकडे नमूद कंत्राटदार नाहीत अशी माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. पण तांदूळवाडी या गावातील जलजीवन मिशन काम पूर्ण केलेल्या ठिकाणी भूमिपूजन आणि उद्घाटनाच्या फलकावर स्पष्टपणे ठेकेदार म्हणून हर्षल अशोक पाटील आणि अक्षय अशोक पाटील असे ठेकेदार म्हणून नाव नमूद आहे. शिवाय या प्रोजेक्टचे उद्घाटन माजी मंत्री जयंत पाटील, मानसिंगराव नाईक आणि शिवाजीराव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले आहे. ते या प्रोजेक्टचे आणि हर्षल पाटील ठेकेदार असल्याचे साक्षीदार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.